आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
ट्रॅक्टर ट्रॉलीचा विचित्र अपघातात ट्रॅक्टर चालक जागीच ठार. ट्रॅक्टरचे पुढील चाक उचलल्याने ट्रॅक्टर व ट्रॉलीमध्ये अडकून चालकाचा जागीच मृत्यू झाला. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ या गावी दगड वाहतूक करणारा चालक जागीच ठार झालाय. मिळालेल्या माहितीनुसार रेंदाळ तालुका हातकणंगले येथील ओंकार वडर राहणार शाहूनगर रेंदाळ, वय वर्ष वीस, हा ट्रॅक्टर चालक म्हणून काम करत होता. नेहमीप्रमाणे बुधवारी सकाळी तो रेंदाळ काळदगा महामार्गावरील असलेल्या दगडखाणीमध्ये वाहतुकीसाठी ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन गेला असता तेथे ट्रॉलीमध्ये दगड भरून येत असताना समोरील चढावर अचानक ट्रॉलीच्या व ट्रॅक्टरच्या मध्ये असलेला लोखंडी कणा तुटल्याने ट्रॅक्टरचे दोन्ही चाक उचलले जाऊन ट्रॅक्टर मागे सरकत ट्रॉलीवर आदळला. त्यामुळे ट्रॅक्टर चालवण्यासाठी ओंकार वडर हा सीट व स्टेअरिंगच्या मध्ये दाबला गेला. त्यामुळे त्याच्या छातीला स्टेअरिंगचा जोराचा दाब लागून त्याच्या छातीला गंभीर इजा झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ओंकार याच्या मागे आई आणि एक छोटी बहीण असून ओंकार याच्या वडिलांचे तीन वर्षापूर्वी निधन झाले आहे. ओंकार हा घरात एकटाच कमवता असल्याने त्याच्या झालेल्या अकाली मृत्यूने त्याचे घर उघड्यावर पडले आहे. तसेच परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. वंदे मातरम न्यूजसाठी विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.